समजा BRICS मध्ये आलेला असतो, B R I C S, हा जो दक्षिण आफ्रिका हा जो देश दिसतोय आपल्याला, दक्षिण आफ्रिका हा दोन हजार दहाला समाविष्ट झालेला आहे. म्हणजे यामध्ये दोन हजार दहाला सदस्यत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे BRICS मध्ये, बरोबर. मग त्यासोबतच जर विचार केला तर दोन हजार चोवीस मध्ये आजपर्यंतचे देश, मग दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला आढळतंय यामध्ये इराण, ज्या देशांना सदस्यत्व मिळालेलं आहे तर ते इराण आहे, त्यामध्ये इजिप्त, इथिओपिया, इजिप्त, बरोबर आहे, इराण आला, इजिप्त आलेला आहे, त्यानंतर इथिओपिया, इथिओपिया आणि यू ए ई, संयुक्त अरब अमिराती देश म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे, ते देश. आणि तेही झाले दोन हजार चोवीस ला, म्हणजे संख्या किती झाली आहे, म्हणजे हे पाचवा, बरोबर आहे, तर सहा सात आठ नऊ, नऊ देश आलेले आहे. आणि आता दोन हजार पंचवीस ला म्हणजे आता या परिषदेमध्ये जे ठिकाणी आता ब्राझील रिओ दी जानेरो या ठिकाणी जे परिषद झालेली आहे किंवा जे चालू आहे त्यांचं, तर त्याच वेळेस लक्षात घ्या यामध्ये सर्वात शेवटचा देश येऊन मिळणारा आहे तो सदस्यत्व होणारा तो म्हणजे इंडोनेशिया. इंडोनेशिया हा सदस्य राष्ट्र. म्हणजे आज संख्या जर बघितली आपण एकूण संख्या दहाची झालेली आहे. प्रश्न येण्याची शक्यता आहे तुम्हाला पुढच्या एक्झामला पंचवीस सव्वीसच्या दरम्यान की BRICS संघटनेमध्ये सर्वात शेवटी येऊन मिळालेला त्याला सदस्य राष्ट्र असलेलं राज्य राष्ट्र कोणतं की यांना सदस्यत्व मिळालेलं आहे ते, किंवा त्यामध्ये विचारू शकतात की खालीलपैकी BRICS संघटनेमधील राष्ट्र सदस्य राष्ट्र मग कोणते नाही आणि कोणते आहे, यामध्ये पण प्रश्न येतोय. त्याच ठिकाणी लक्षात घ्यायचं म्हणजे एकूण जर आज बघायला गेला आपण तर दहा राष्ट्र आपल्याला आढळतं. पण याच ठिकाणी यांनी काय केलेलं आहे, ही संघटना तर तुम्हाला दोन हजार नऊ ला स्थापन झालेली दिसत आहे, पण याच संघटनेद्वारे परत तुम्हाला इथे एन डी बी बँकेची पण स्थापना दिसते तुम्हाला, त्याच ठिकाणी म्हणता जाते न्यू डेव्हलपमेंट बँक, बरोबर, जे दोन हजार चौदाला स्थापन झालेली आहे, बरोबर आहे. दोन हजार चौदाला इथे एन डी आणि बी हे बँक, मग त्याचं फुल फॉर्म न्यू डेव्हलपमेंट, ठीक आहे, बँक, न्यू डेव्हलपमेंट बँक म्हणून त्याची स्थापना करण्यात आलेली आहे, ठीक आहे. मग याचं मुख्यालय कुठे आहे ना, तर ते शांघाय चीन या ठिकाणी आलेले असतात, बरोबर. मुख्यालय चीन, चीनमध्ये शांघाय या ठिकाणी. त्यासोबत लक्षात घ्यायचं मग आताची परिषद जे पडलेली आहे ते जुलै दोन हजार पंचवीसला रिओ दी जानेरो या ठिकाणी पडलेली आहे, झालेली आहे. आणि जुलै यासोबतच त्याची संकल्पना, बरोबर, ही परिषद, बरोबर, जुलै दोन हजार पंचवीसला ही जी परिषद आहे तर हीच रिओ दी जानेरो, तुम्हाला विचारू शकता, जरा थोडं अपडेट बघा हे कुठे आहे.